पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात आणि आसपासच्या भागांमध्ये अल्पवयीन मुलींच्या जबरदस्तीने लावल्या जाणाऱ्या विवाहांचे आणि विक्रीचे गंभीर प्रकरण समोर आले आहे. वाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत परळी गावातील एका चौदा वर्षीय कातकरी समाजातील मुलीने दिलेल्या फिर्यादीनुसार तिचे संगमनेर येथील एका तरुणाशी जबरदस्तीने लग्न लावून देण्यात आले. गावातील एका दलालामार्फत हा विवाह जुळवण्यात आला होता. वाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी आतापर्यंत सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कातकरी समाजातील दारिद्र्य, शिक्षणाचा अभाव आणि मूलभूत सुविधांची कमतरता हे या घटनांचे मुळाशी जोडले गेले आहेत. बारा ते चौदा वयोगटातील मुलींची पन्नास हजार ते लाख रुपयात विक्री ही समाजासाठी काळीज पिळवटून टाकणारी बाब ठरत आहे. प्रश्न विचारला जात आहे, कायदा आहे पण अंमलबजावणी कुठे आहे? या घटनामुळे प्रशासन, महिला व बाल विकास विभाग आणि पोलीस यंत्रणा यांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात आली आहे. बालविवाह प्रतिबंधक कायदा असूनही त्यांची प्रभावी अंमलबजावणी न होणं ही मोठी शोकांतिका ठरत आहे.
तालुक्यातील एका सतरा वर्षीय मुलीची अहिल्यानगरमध्ये लग्नासाठी विक्री झाल्याची धक्कादायक एक बातमी घटना समोर आली होती. त्या अनुषंगाने दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वाडा पोलीस स्टेशन येथे रेप, पॉक्सो तसेच ह्युमन ट्रॅफिकिंग, अॅट्रॉसिटी व फर्जरी या सर्व कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये पीडितेचा नवरा जीवन गाडे तसेच चुलत सासू शोभा गाडे, चुलत सासरे अमोल गाडे व या सर्व प्रकरणांमध्ये मध्यस्थी करणारा वाडा तालुक्यातील परळी गावचा रवी कोर या सर्वांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच रवी कोर व जीवन गाडे यांना दिनांक तीन ऑक्टोबर रोजी अटक करण्यात आली असून त्यांना पोलीस कोठडी आठ तारखेपर्यंत मिळालेली आपल्याला. तसेच या प्रकरणात अल्पवयीन मुलगी चौदा वर्षाची असताना दोन हजार बावीसमध्ये आरोपी रवी कोर याने तिच्या घरच्यांना पन्नास हजार रुपये देऊन आरोपी इतर आरोपितांकडून पन्नास हजार रुपये घेऊन पीडित मुलीच्या घरच्यांना देऊन तिची विक्री केल्याची बाब निष्पन्न झालेली आहे. लग्नानंतर तीन वर्ष ती तिच्या सासरी संगमनेर या गावी तिथं राहत होती व ही बातमी समोर आल्यानंतर या यात गुन्हा दाखल करून पुढील तपास S D P O Sameer Singh Meher करत आहे.
आदिवासींच्यामध्ये कातकरी ही अत्यंत मागासलेली आणि आदिम जमात समजली जाते. मुंबईच्या जवळपास रायगड, पालघर, ठाणे आणि थोडेफार पुणे आणि नाशिक जिल्ह्यात ही जमात आढळते. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ही जमात नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. शहरीकरणाच्या लोंढ्यामुळे नाही तर प्रचंड दारिद्र्यामुळे मुंबईच्या आसपास असलेल्या या कातकरी जमातीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे.
वाडा तालुक्यामध्ये बुधावली गावामध्ये आणि शहापूर तालुक्यामध्ये शेणवा गावामध्ये नुकतीच याच आठवड्यामध्ये अगदी काल परवा दोन घटना उघडकीला आलेल्या आहेत, ज्यामध्ये पन्नास हजार रुपयाला कातकरी मुली या विकल्या गेलेल्या आहेत. याच्या आधी भिवंडीमध्ये सुद्धा पिळंजा गावामध्ये अशी घटना उघडकीला आली होती आणि या काही तुरळक घटना नाही आहेत. अशी सर्रास विक्री कातकरी मुलींची होते आहे, लग्नासाठी होते आहे आणि खास करून विशेष करून नगर जिल्ह्यामध्ये हे या मुलींना घेऊन जा जात आहेत आणि यासाठी या तीनही या दोन्ही जिल्ह्यामध्ये दलाल कार्यरत आहेत. या मध्यस्थांची, या दलालांची पोलिसांनी दखल घेतलेली आहे. माझी विनंती आहे शासनाला की कातकरी जमातीला वाचवण्यासाठी आणि ही जी अमानुष प्रथा, लग्नासाठी मुलींना विकण्याची जी प्रथा सुरू झालेली आहे, याला आळा घालून तात्काळ गुन्हेगारांच्यावर कारवाई करण्यासाठी ठोस कारवाई केली पाहिजे. बालविकास अधिकाऱ्यांना कायद्याचं ज्ञान अपुरं आहे, ते केवळ बालविवाहापर्यंत थांबतात. हा बालविवाह फक्त नाही तर ही अमानवी व्यापाराची पद्धत आहे, इनह्युमन ट्रॅफिकिंग आहे हे, त्याची दखल घेतली पाहिजे. माणसाच्या देहाचा व्यापार होतो आहे आणि मुलींचा व्यापार होतो आहे, याच्या इतकी शर्मेची गोष्ट या महाराष्ट्राला दुसरी कोणतीही असेल असं मला वाटत नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याची तात्काळ दखल घ्यावी.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.